हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक रेसिपी घेऊन आली, म्हणजे उकडीचे ड्रायफ्रूट मोदक घेऊन आली आहे. तर ते मी कसे बनवणार आहे तुम्ही बघा, कारण हा व्हिडिओ खूप मी झटपट केला, कारण वेळ नव्हता त्यामुळे. तर मी खोबरं घेतलं, ड्रायफ्रूट, इलायची आणि गूळ घेतलेला आहे. त्याचं सारण मी बनवलं. तांदळाचं पीठ मी मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता, पाणी टाकून फक्त गरम पाण्यात. आणि मग त्यानंतर मी मोदकाच्या साच्याला घी लावून मग त्यावर तांदळाचं पीठ ठेवलं व्यवस्थित आणि मग सारण टाकलं त्याच्यामध्ये, जे मोदकाचं सारण केलं होतं ते. आणि मग मी ते प्रेस केलं. त्यानंतर मग मोदकची मी उकड काढून घेतली आणि मग मोदक आपले रेडी झाले. सो व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि हा व्हिडिओ खरंच खूप लवकर झाला होता. सो एकदा ही रेसिपी तुम्ही घरी नक्की बनवा, मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की कळवा.